तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
हुमणी व खोड किड्यांच्या प्रादुर्भावामुळे जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. परंतु प्रशासकीय कर्मचारी आपल्या अरेराई हेकेखोरपणाचा वापर करून शासन शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र रचतंय का, हा प्रश्न पडतोय. हुमणी व खोड किडा प्रादुर्भाव एक वेळ झाला की शेती पिकांचे संपूर्ण क्षेत्र प्रभावित होते. मात्र कृषी अधिकारी तेहतीस टक्केच्या वर नुकसान दाखवण्याचा टाळाटाळ करीत आहेत. सोबतच पंचनाम्यावर शेतकऱ्याची सही घेऊन गावातले पंच शेतकरी उपस्थित असताना सुद्धा पंचनामा करायला किंवा सही करण्यास नकार देत आहेत. काल दिनांक चोवीस जुलै रोजी जळगाव जामोद तालुक्यातील येनगाव शिवारात पंचनामा करताना कृषी सहाय्यक मनोहर निकम पंचनामा करून नुकसानीचे क्षेत्र कमी दाखवत आहेत व शेतकऱ्याची सही घेऊन स्वतः मात्र त्या पंचनाम्यावर सही करण्यास टाळाटाळ करीत असल्याने शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत त्वरित दखल घेऊन सरकारने हा होणारा त्रास बंद करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहेत. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
सही करता येत नाही.
हा, काढा टाका रे व्हिडिओ पेपरला.
तुम्ही काय बोलले? तुम्हाला पंचनाम्यावर सही देता येत नाही. शेतकऱ्याची सही झाल्यावर सुद्धा तुम्ही पंचनाम्यावर सही करू शकत नाही.
बोला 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 आता
हे हे हा शासकीय नियम हा शासकीय नियम आहे का?
तुम्ही शेतात आले कास्तकाराच्या,
तुम्ही आताच बोलले, आता बोला.
बोला ना बोला ना, तुमचं टाकतो आम्ही आता सध्या.
तुम्ही साहेब, ते गरीब शेतकरी जर तुम्ही चुत्यागिरी करा,
करा तुम्ही तुमचा आता आम्ही व्हिडिओ टाकतो तुमचा, टाकतो दिले दिले डायरेक्ट मुख्यमंत्री याच्यात टाकतो तुमचं.
लय झालं तुमचं, तीन चार वेळ पाहिलंय.
आता काय सांगा तुम्हाला? हा तुम्ही राजा आम्हाला शिकवता का? तुम्ही पंचनाम्या करायला येऊन राहिले, तुम्ही सही करत नाही.
हे शासकीय बादशाह हे पैसा खायचे आणि दुसरे हे करायचे.
हा तुम्ही बोला, तुम्ही पंचनाम्यावर सही करता करू शकत नाही.
तुम्ही काय बोलले? पंचनाम्यावर सही करू शकत नाही. शेतकरीची सही झाल्यानंतर पंचनामा पंच इथं उपस्थित असताना तुम्ही पंचनामा सही करू नाही शकत.
तुम्ही पंचनाम्याला आले कशाला? हा कशाला आले तुम्ही पंचनाम्याला साहेब? तुम्ही आला तुमचं काम आहे, दोन गुंठ्यावर पंचनाम्यावर सही करा तुम्ही.
तुम्हाला पंचनामे बदलायचे आहेत का? तुम्हाला तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याचे आणि तालुका कृषी अधिकाऱ्याचे असे आदेश आहेत का पंचनाम्यावर सही करू नका?
कोणाच्या शेतात हा?
तुम्हाला आदेश आहेत का? तुम्ही आताच बोलले साहेब.
आदेश काय तुम्हाला सांगा ना साहेब, कोणा साहेबांना आदेश दिला ते सांगा ना तुम्ही. तुमचं कोणा साहेबांना दिले, कोणाच्या आदेशावर सही नका करू सांगा तुम्ही.
आदेश कोणा आदेश आहेत तुम्हाला सांगा. कोणाचे आदेश आहेत
कोणाला सांगा तुम्हाला? आमदार सांगलं, खासदार सांगलं, कोणत्या तुमच्या पी एन सांगलं, कोण्या एम डी सांगलं, कोणत्या सचिवनं सांगलं?
तुम्हाला? आदेश कोणाचे आहेत? तुम्ही आताच बोलले साहेब. हे एवढे लोक इथं उपस्थित आहेत, बदलू नका.
मग तुम्ही मी तुम्हाला चार खेप म्हटलं साहेब करत काय सही आहे का कर मी याचा फोटो का? हा तुम्ही करा ना साहेब, काय तुम्हाला नाही आम्ही खोटं म्हणतोय तुम्हाला?
साहेब बदलवले नाही ना, बदलवलं ना.
हा बरोबर आहे की नाही?
ज्याच्या नाव काहीच नाही तेल का द्यायचे पैसे, ज्याचे पंचनामे करवले त्याचे नाव
पंचनामे सही काय
साहेब, तुम्ही अटी पंचनाम्याला येला, अटी जागेवर पंचनाम्याला सही का देत नाही?
तुम्ही का देत नाही? तुम्ही काहून काय काय हरकत आहे तुम्हाला?
तुम्ही तुम्ही शेतकऱ्याची सही घेतली, अटी चार लोक आहेत, पंच पंचासाठी सर्व लोक आहेत.
सध्या तुम्हाला काय अडचण आहे तुम्हाला?
तुम्ही इथं तुम्हाला तुम्हाला पंचनामे बदलायचे आहेत काय?
हा तुमचं सही करा, आम्ही पंचनामा केला म्हणून तुम्ही काहून मग आमचे पंचनामे समजा आता हे गेले, तुमची सही नाही याच्यात, तुम्ही दुसरा केला, आम्ही काय करा?
तुम्ही इथं सही का देत नाही? काही काही बिघडत नाही साहेब. तुम्ही किती रागान पाहिलं तरी माझ्यासोबत.
अ, पंचनामे साहेब, इथं प- शेतकऱ्याची सही घेऊन राहिले तुम्ही.
अरे पण तुम्ही तुम्ही पंचनाम्याला
इथं पंच आहे चार गावातले, त्याचे सह्या घेता आणि तुम्ही सही करत नाही म्हणता.
बरं, त्या साहेबाचा, मोठ्या साहेबाचा नंबर द्या बरं मला. तुमचे साहेब कोणते आहे? द्या साहेबांचा नंबर माझ्याजवळ. सांगा तुमच्या साहेबांचं नाव काय, काय नंबर काय, द्या बरं. सांगतो मी.